रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मजुरांच्या टंचाईवर उपाय, शेतकरी वळले यांत्रिकी शेतीकडे. चोपडा तालुक्यातील शेतकरी विविध पिकांची लागवड करतात, मात्र मजूर टंचाईमुळे त्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. मशागत, फवारणी आणि काढणीसाठी मजूर उपलब्ध न झाल्याने शेतातील कामे विलंबाने होत असल्याचं चित्र दिसून येत आहे.
परंतु आता या मजूर टंचाईवर मात करण्यासाठी युवा शेतकरी यांत्रिकी शेतीकडे वळताना दिसत आहेत. मशागतपासून पेरणीपर्यंत आणि फवारणीपासून काढणीपर्यंत यंत्राचा वापर करून शेती अधिक सुलभ आणि वेळेत पूर्ण केली जात आहे. चोपडा तालुक्यातील युवा शेतकरी लालीचंद पाटील यांनी सोलापूरहून अत्याधुनिक फवारणी यंत्रणा आणून आपल्या हरभरा शेतात फवारणी केली. या यंत्राद्वारे एकाच वेळी तब्बल 25 फुटापर्यंत फवारणी करता येते आणि हे यंत्र चालवण्यासाठी फक्त दोन व्यक्तींची आवश्यकता भासते. या यंत्रणेमुळे केवळ औषध आणि मजुरांची बचत नाही, तर वेळेचीही मोठी बचत होते. एका दिवसात जवळपास 20 बग्यांपर्यंत फवारणी करता येते, असं लीलाचंद पाटील यांनी सांगितलं आहे.